मिरजेत पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन. पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी, हिंदू एकता आंदोलन मिरजतर्फे मागणी. प्रांत अधिकारी यांना निवेदन. पश्चिम बंगाल येथे सुरू असलेला हिंसाचार रोखण्यासाठी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचे सरकार बरखास्त करून पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी आज हिंदू एकता आंदोलन मिरजतर्फे करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या डिजिटल पोस्टरला जोडे मारून त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. ममता बॅनर्जी यांचे सरकार त्वरित बरखास्त करून तेथे राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यांचे निवेदन आज मिरज प्रांत अधिकारी उत्तम दिघे यांना देण्यात आलं आहे. यावेळी सोमनाथ गोरखिंडे, संजय झाबरे, सूर्यकांत शेंगणे, विजय शिंदे, प्रकाश जाधव, गजानन मोरे यांच्यासह हिंदुत्ववादी संघटना कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी मिरज शहरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते व देशप्रेमी नागरिक या ठिकाणी यांच्या वतीनं आज प्रांत साहेबाला आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आजचा उद्देश असा आहे की नुकताच केंद्र सरकारनं वक्फ कायदा या ठिकाणी जाहीर केलेला आहे, मंजूर केलेला आहे. काही जणांना मान्य आहे, काही जणांना नसेल. लोकशाही आहे, विरोध करण्याचे आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. पण या विरोधाच्या नावाखाली पश्चिम बंगालच्या सरकारनं आणि तिथल्या मुख्यमंत्र्यांनी बांगलादेशच्या अतिरेक्यांना आणि पाकिस्तानच्या अतिरेक्यांना हाताशी धरून पश्चिम बंगालमधल्या हिंदूवर अत्याचार अन्याय करायला सुरुवात केलेली आहे. 8 दिवस झालं अतिशय क्रूर पद्धतीनं त्या ठिकाणी मंदिरावरती हल्ले, लोकांवरती हल्ले, नागरिकांवरती हल्ले व्हायला लागलेले आहेत. लोकांनी आक्रोश मांडलेला आहे त्या ठिकाणी. नुकताच पश्चिम बंगालच्या राष्ट्रपतींनी त्या ठिकाणी पाहणी करून आपला अहवाल तयार केलेला आहे. आमची या ठिकाणी अशी मागणी आहे प्रामुख्यानं की लवकरात लवकर ममताजींचं सरकार बरखास्त करून पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी आणि ज्याने ज्याने या देशावर आणि त्या नागरिकावर हल्ले केले त्यांना हुडकून काढून गोळ्या घालावा, राष्ट्रपती राजवट लागू करून त्या ठिकाणी लष्कर दाखल करावं आणि तिथलं राज्य पूर्ण लष्करांच्या ताब्यात द्यावं आणि ज्याने ज्याने या देशामध्ये अहंकार माजवलेला आहे वक्फ बोर्डाच्या नावाखाली त्यांना गोळ्या घालून टाकावं, अशी केंद्र सरकारला आमची विनंती आहे. या विनंतीच्या पाठीमागची पार्श्वभूमिका सुद्धा अशीच आहे. केंद्र सरकारला आम्ही सांगू इच्छितो की हे तुम्ही करलेच पाहिजे आणि करावं लागणार आहे. जर करता होणार नसेल तर आम्हाला हे नाविलाजानं हातात घेऊन हुडकून हुडकून या ठिकाणी त्यांचा बंदोबस्त करावा लागणार आहे. कारण हा देश आणि देशातलं राष्ट्र हे मोठं आहे. कुठल्याही पश्चिम बंगालमध्ये वक्फ बोर्डाच्या नावाखाली या देशामध्ये अहंकार माजवला गेलेला आहे. बिना परवानगीचे मोर्चे, बिना परवानगीचे आंदोलन आणि त्यामध्ये मंदिराने हिंदू लोकांना टार्गेट करण्यात आलेला आहे. हे जर करता जर नाही थांबलं तर ह्या गोष्टीला ह्या देशामधली जनता, देशभक्त जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि हाताच्या या वेळेला ही परिस्थिती हाताच्या बाहेर जाईल याची काळजी या केंद्र सरकारनं घ्यावी अशी मी आमची विनंती आहे त्यांना. कारण या देशामध्ये आज सीमा सुरक्षा जर होत नसेल आणि जर बाउंड्री ओलांडून जर आत येऊन दंगा करणारे लोक असतील धर्माच्या नावावर तर त्याचा कुठेतरी बंदोबस्त झाला पाहिजे आणि देशातली शांतता अबाधित राहायची असेल तर याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
पश्चिम बंगालचे सरकार बरखास्त
झालंच पाहिजे.
पश्चिम बंगालमध्ये वक्फ कायद्याच्या आडून तेथील तमाम मुस्लिम लोक हिंदूंच्यावर अन्याय आणि अत्याचार मोठ्या प्रमाणात करीत आहेत. हिंदूंची घरदारं लुटली जात आहेत, हिंदूंच्या स्त्रियांवर अत्याचार केले जात आहेत. या विरोधातले निवेदन आज आम्ही मिरजेचे प्रांताधिकारी उत्तम दिघे साहेब यांना दिलेलं आहे. त्या ठिकाणी तात्काळ पश्चिम बंगालचं ममता बॅनर्जींचं सरकार केंद्र सरकारनं बरखास्त करून तेथे राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी आम्ही या निवेदनावर मागणी केलेली आहे. तात्काळ केंद्र सरकारने तिथं राष्ट्रपती राजवट लागू नाही केली तर याचा प्रचंड उद्रेक संपूर्ण भारतावर उमटेल. त्यामुळे दखल घेऊन केंद्रानं त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.